नमस्कार मंडळी, आज आपण महिमा डेअरी फार्म सोलापूर या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता हरियाणा मुरा म्हशीचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी म्हशी बघू शकता. या लोडमध्ये अकरा म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. अ, नमस्कार भाई, अ, लॉट कब आया है?
नमस्कार भाई साहब. लोट आज ही आया है ये ग्यारह भैंसों का.
हाँ. अच्छा दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
आम्ही सांगोला.
बर, अ, आज या ठिकाणी तुम्ही किती म्हशी खरेदी करण्यासाठी आला आहात?
आम्ही आता पाच म्हशी घेण्यासाठी आलो.
बर, आ, याच्या आधी किती खरेदी केल्यात?
पाच खरेदी केलेल्या त्यांच्या. यापूर्वीच्या खरेदी केलेल्या म्हशी आम्ही बारा लिटर पासून ते सोळा लिटर पर्यंतच्या म्हशी खरेदी केल्या त्यांच्याकडून.
हा.
एक पस्तीस ते एक चाळीस पर्यंत आमचा व्यवहार झालेला आहे प्रति म्हैस.
बर, त्या म्हशीची क्वालिटी कशी वाटली आणि या म्हशींची क्वालिटी का सेमच आहे?
छान आहे. नाही, क्वालिटी त्याच्यापेक्षा या म्हशी अजून आम्हाला छान वाटतात.
बर, त्या पण म्हशी आता इथेच आहेत का?
हो, इथेच आहे.
एकदम दहा म्हशी आज तुम्ही नेणार आहात?
आज दहा म्हशी.
बर, कसा वाटला यांचा व्यवहार?
व्यवहार छान आहे यांचा. यांच्याकडे मु- मुळात तर पारदर्शकता आहे.
हा.
हे आम्हाला समोर यांनी दूध काढून दाखवलं.
बर.
आम्ही दूध चेक करून घेऊन चाललो.
बर, आता ह्या तुम्ही या लॉट मधल्या या पाच म्हशी सिलेक्ट केल्यात का?
हो, पाच.
दाखवू शकता कशा कशा दाखवा जरा. आता बघू शकता मंडळी, या पाच म्हशी या दादांनी सिलेक्ट केलेल्या आहेत.
या सर्व दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत.
बर, दहा म्हशीमधून तुम्ही पाच म्हशी सिलेक्ट केल्यात?
हो, पाच सिलेक्ट.
बर.
आजच्या लॉटमधून पाच सिलेक्ट.
बर मंडळी, अशा म्हशी आहेत. दादांनी या पाच म्हशी आणि जुन्या लॉट मधल्या पाच म्हशी खरेदी केल्या आहेत. एकूण तुम्ही म्हणजे दहा म्हशी या ठिकाणी खरेदी केल्या.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.